नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात गव्हाचा वापर खाद्य म्हणून केला तर शंभर टक्के गावरान कोंबड्यांची लहान पिल्ले या ठिकाणी मरतात. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये जर खाद्य म्हणून गव्हाचा वापर आपण केला तर गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं या ठिकाणी शंभर टक्के मरतात. पण गव्हाचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांची लहान पिल्ले का मरतात, या मागचं कारण काय? मग गव्हाचा वापर कुक्कुटपालनात करायचा अथवा करायचा नाही याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांच्या लहान पिल्लांना जर खाद्य म्हणून गव्हाचा वापर केला तर शंभर टक्के गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं या ठिकाणी मरतात. मग गव्हाचा वापर केल्याने गावरान कोंबडीची लहान पिल्लं का मरतात, यामागचं कारण काय व यावरील उपाय काय? काय मग गव्हाचा वापर आपण गावरान कुक्कुटपालनात करायचाच नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्यानंतरच तुमच्या मनातील शंकांचं निरसन या ठिकाणी होईल. या प्रश्नांचं तर उत्तर देणार आहेच, तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कित्येक कुक्कुटपालक बांधवांना लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. आज बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य यांना रोजगार प्राप्त होत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर रोजगार म्हणून आपण गावरान कुक्कुटपालनाकडे आले आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा प्रयत्न केला तर अडचणी समोर येतात. सगळ्यात महत्त्वाची पहिली अडचण म्हणजे कोंबड्यांवरील आजार, दुसरी अडचण कोंबड्यांचा खाद्य खर्च, तिसरी अडचण कोंबड्यांची मार्केटिंग, चौथ्या पाचव्या आणखीन काय अडचणी असतील, पण या प्रत्येक अडचणीचं, या प्रत्येक समस्येचं सोल्युशन हा उदय लाड या ठिकाणी घेऊन आला आहे. आता मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांना लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी घेऊन आलो आहे रायझिंग स्टार परभणी मार्फत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. या माध्यमातून आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत सगळी सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. याच्यामध्ये आपण जर बघू शकता की कोंबड्यांवरील खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, त्यासोबत कोंबड्यांवर आजार येऊ नये म्हणून तुम्हाला मार्गदर्शन, आजार आलाच तर त्याच्यावरती उपाय कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन, कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्यासाठी मार्केट तयार करून देण्याचा पुरजोर प्रयत्न हा या ठिकाणी केला जात आहे. यामुळं मित्रांनो, ज्यांना खरंच गावरान कुक्कुटपालन करायचे, ज्यांना या व्यवसायातून खरंच लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांनी वेळ न दवडता रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करावं. आता आम्ही मार्गदर्शन करण्याची पद्धत सांगतो. आता आम्ही काय करत असतो मित्रांनो की दुपारी बाबा तुम्हाला कसं अडचण कधी येईल याची गॅरंटी नाही, तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्हाला लखन सरांचा नंबर दिला जातो, जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याच्यावरती फोन करायचा आहे, प्रश्न विचारायचा आहे, उत्तर मिळून जाईल. पण हे पेड मेंबरसाठी आहे बरं का, नाही तर कुणीही उठेल फोन लावेल अशानं जमणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो की दर रविवारी सात वाजता संध्याकाळी माझं ऑनलाईन सेशन असते. या ऑनलाईन सेशनमध्ये पहिल्यांदा लेक्चर होते मित्रांनो, लेक्चरमध्ये पूर्ण माहिती दिली जाते आणि त्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार, यात कोंबड्यांचा सांभाळ कसा करायचा, कोणती अडचण येऊ शकते, ज्या जेणेकरून कोंबड्यांचा सुरक्षित ठेवलं जाईल रोगांपासून. आणि सरते शेवटी तुमच्या मनात कोणता पण प्रश्न येऊ दे, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वतः मी उदय लाड या ठिकाणी दर रविवारी करत असतो. म्हणजे इतर दिवशी लखन सर आहेत, दर रविवारी सात ते नऊ मी काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता रजिस्ट्रेशन करण्याची पटापट प्रोसेस समजून घ्या, कारण तुमचं मत तेच आहे की आम्हाला रजिस्ट्रेशन करायचं सांगून द्या सर, लगेच करून घेऊ. रजिस्ट्रेशन करण्यासाठी पहिल्यांदा काय करायचे, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील, त्यांना काही प्रश्न असतील तर विचारा. त्यानंतर लखन सरांचा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मित्रांनो, या रविवारी वाट पाहत आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी. कळकळीची विनंती आहे की खरंच कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर मार्गदर्शना मार्गदर्शनाशिवाय हे शक्य नाही आणि अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता आपला मुख्य प्रश्न की बाबा गव्हाचा वापर कुक्कुटपालनात केला, लहान पिल्लांना गहू खायला घातले तर कोंबड्यांची पिल्लं मरतात असं ऐकण्यात आहे, खरं खोटं? तर मित्रांनो हे शंभर टक्के खरं आहे. जर एक ते तीस दिवसामध्ये गहू किंवा गव्हाचा भरडा मोठ्या प्रमाणात लहान पिल्लांना दिलं तर कोंबड्यांची पिल्लं मरतात. मरण्यामागचं कारण सांगतो, त्यानंतर उपाय सांगतो. गहू हा पचनासाठी कठीण मानला जातो. गव्हाचा अखंड असणारा दाणा अथवा त्याचे जर तुकडे करून भरडा करून दिले तर यामुळं काय होते, लहान पिल्लं ते खातात नाही अशातला भाग नाही. खाल्ल्यानंतर त्याचं संचयन एका ठिकाणी होते, कारण हे पचवण्याची क्षमता त्या लहान पिल्लांमध्ये नसते.
आणि त्यामुळे एका ठिकाणी त्याचा संचय तयार होतो. त्यानंतर त्या ठिकाणी फुगीर भाग निर्माण होतो, त्याच्यातून त्या ठिकाणी पाचनतंत्रावरती परिणाम होतो. चयापचयाच्या झालेल्या या परिणामामुळे आपल्या कोंबड्यांच्या पिल्लांची भूक सुरुवातीला मंदावते, तहान मंदावते आणि पंख खाली लोंबून ती पिल्लं त्या ठिकाणी एक्सपायर होऊन जातात. मग लहान पिल्लांना खाद्य काय देत आहोत यावरती सुद्धा लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. या अंतर्गत जर आपण या ठिकाणी बघितलं तर लहान पिल्लांना खाद्य देत असताना पहिल्या एक ते तीस दिवसांमध्ये जर गहू किंवा गव्हाचा फर भरडा त्या ठिकाणी दिला तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपल्या लहान जे पिल्लं आहेत म्हणजे आपल्या गावरान कोंबड्यांची किंवा कोंबड्यांची लहान पिल्ले आहेत ती एक्सपायर झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून विषाची परीक्षा कशाला घ्यायची, कशाला लहान पिल्लांना अडचणीत आणायचं लक्षात घ्या. तुमचं म्हणणं असेल की सर गहू गव्हाचा भरडा तर चालत नाही, गव्हाचं पीठ चालतंय का? गव्हाच्या पिठाचा वापर आपण करू शकतो, पण मला काय म्हणायचंय की या ठिकाणी अडचण का मागून घ्यायची? एक ते तीस दिवस गहू गव्हाचा भरडा आणि गव्हाचं पीठ यापैकी कशाचाच वापर करायचा नाही. मग करायचं तरी काय सर? लक्षात घ्या, एक ते तीस दिवसामध्ये आपण लहान पिल्लांना तांदळाची कणी, त्यानंतर आपण बाजरी यांचा वापर करू शकतो. माझं म्हणणं आहे प्री स्टार्टरचा वापर पहिला आठवडा संपल्यानंतर करा, कारण या लहान पिल्लांना पहिल्या तीस दिवसात खाद्य जास्त लागत नाही, पण वाढीची अवस्था मजबूतीच्या रीतीनं आगेकूच करत असते, म्हणून मजबूतीनं यांना आपल्याला त्या ठिकाणी जे आहे तर मजबूत आहार द्यावा लागते. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण गहू गव्हाचा भरडा गव्हाच्या पिठाचा वापर पहिल्या तीस दिवसात करायचा नाही. आपण जास्तीत जास्त प्री स्टार्टरचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या पिल्लांची वाढ व्यवस्थित होईल आणि या माध्यमातून रोग प्रतिकारक क्षमता चांगली वाढल्यामुळं आपल्या पिल्लांच्या माध्यमातून भविष्यातील तयार होणाऱ्या पॅरेंट बॅचच्या माध्यमातून मिळणारं उत्पादन लाखोंचा मार्ग आश्वस्त आणि प्रशस्त करणारा असेल याबद्दल दुमत नाही. तर ही महत्त्वाची जी गोष्ट आहे मित्रांनो, मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. त्यामुळे माझे जे जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आहेत अशा पद्धतीची माहिती मिळ मिळाल्यामुळं काय होते मित्रांनो की त्यांना अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळते, त्यांच्या हातातून चुका होत नाहीत आणि म्हणून त्यांना लाखोंचा निव्वळ नफा मिळतो. आता तुम्हालाही या ठिकाणी मार्गदर्शन मिळू शकते, पण त्यासाठी थोडंसं कष्ट करावे लागतील. कॉल करावा लागेल चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, लखन सर तीन फोन उचलतील. मग व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड, नाहीतर सरळ सोपा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की मग लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ देतील, त्यावरती पाचशे रुपये पाठवून या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं माझं नातं घट्ट होईल आणि आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाईल आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची एक चिंता आहे की बाबा मार्केटिंग कशी करावी, तर मार्केटिंग करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला या ठिकाणी मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकायचा आहे. बस एवढं केलं की तुमचं त्या ठिकाणी लखन सर काय करतील, तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईनिंग करून घेतील. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की गव्हाचा वापर जर गावरान कुक्कुटपालनात केला तर गावरान कोंबड्यांची लहान पिल्लं या ठिकाणी शंभर टक्के मरतात. यामागची कारणं व उपाय पण सांगितली. आणखीन काही समस्या असतील कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येत्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आशा करतो आपणास आवडला असेल. तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.